अष्टविनायकपैकी एक असलेल्या लेण्याद्री देवस्थान येथे गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आज आयोजन करण्यात आले होते. बाप्पाला पहाटे महाअभिषेक करण्यात आला. नंतर आरती होऊन मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. हरिभक्तपरायण नामदेव महाराज वाळके यांचे गणेश जन्माचे कीर्तन झाले. या निमित्ताने गाभाऱ्याला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच भाविकांकडून फळांची आरासही करण्यात आली होती. दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याच बातमीची दृश्य पाठवली आहेत शिवभूमी न्यूजचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी.
या ठिकाणी सकाळी गणपतीला ही आकर्षक फुलांची अशी सजावट करण्यात आलेली आहे गाभाऱ्यामध्ये आणि साधारण साडेपाचच्या नंतर इथे गणपतीमध्ये महाअभिषेक करण्यात आला.
दैवनी संभवतो एका ईश्वरती नाम्याचा संपूर्ण वर्तमान शिवेकरता निवडलेला अभंग महाचौपन भक्त संत सम्राट ईश्वर नामदेव महाराज भूषण श्रीमंत संत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा.
महाअभिषेक झाल्यानंतर साडेसहा वाजता महाआरती झाली आणि दर्शन महाआरती झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी हे दर्शन खुलं करण्यात आलेलं आहे. आणि दहा वाजता इथे हरिभक्तपरायण नामदेव महाराज वाळके यांचं गणेश जन्माचं कीर्तन आता मंदिरामध्ये चालू आहे.
भगवंताच्या नावात छंद कशा प्रकारची निर्माण करण्याचा
बारा वाजता गणेश जन्म झाल्यानंतर कीर्तन संपन्न झाल्यानंतर इथे पुन्हा महाआरती होऊन सर्व आलेल्या भाविकांसाठी इथे पायथ्याशी
महाराज म्हणतात की सत्य साधक रे नाम विठ्ठलाचे बरे, तेणे तुटती बंधने उभय भक्ती तेणे.
लेण्याद्री देवस्थान भाग नंबर एक या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नेहमी सांगून आलो, जगामध्ये तीन गोष्टी दुर्लभ आहेत आणि चार गोष्टी सत्य आहेत.
आणि इथे ही फळांची सर्व भाविकांमार्फत आकर्षक अशी फळांची फळांचा महानैवेद्य देवाला दाखवण्यात आलेला आहे.
तीन गोष्टी दुर्लभ आहे, मनुष्यत्वम मनुष्यत्वम महापुरुष संस्कार.
असे ही पूर्ण महा यात्रेच्या दिवसाची तयारी संपूर्णतः पार पडले पडणार आहे.
मनुष्य जन्म दुर्लभ. मनुष्य जन्म प्राप्त झाल्यानंतर भगवत भक्ती.
काही कार्यक्रम पार पडत आहेत.